नमस्कार, आपण बघू शकता महाराष्ट्रामध्ये संपूर्ण हा नगर परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागलेल्या आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. काल छाननी झाल्यानंतर सर्व जे उमेदवार आहेत ते आपल्या तयारीला लागलेले आहे आणि या तयारीची जय्यत तयारी थंडीच्या वातावरणामध्ये आणि थंडी पडलेली आहे आणि या थंडीमध्ये निवडणुकीचे उष्ण वारे वाहण्यास सुरुवात झालेली आहे. आपण आपल्याशी बोलण्यासाठी ओझर नगर परिषदेच्या निवडणूक प्रथमच होत आहे. नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतर आणि या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहे, मतदार आहे, या मतदारांशी आपण संवाद साधणार आहोत. हे मतदार नेमके काय म्हणतात आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार, काय सांगाल, काय नाव आपलं?
मी अविनाश चव्हाण, प्रभाग क्रमांक सहा मधला मतदार. ह्या प्रभागामधून येत्या पंचवीस दोन डिसेंबरला होऊ घातलेल्या निवडणुकीत प्रभाग सहामधून वसंत विहार मित्रमंडळाचे शिल्पकार श्री सुनील बापणे यांना अपक्ष म्हणून एकमुखी पाठिंबा देऊन त्यांना विजयी घोषित करण्याचा आम्ही आश्वासन देतो. कारण सुनील बापना हा कुठल्याही प्रकारचं पद नसताना या प्रभाग क्रमांक सहामध्ये रस्त्याचे कामं असो, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचे लाईन असो, पाण्याचा प्रश्न असो, असे प्र भरपूर प्रश्न या प्रभागामध्ये आणि या ओझर परिसरात त्यांनी सोडवलेले आहे. अशा उमेदवाराची आम्हाला या ठिकाणी गरज आहे.
नगर परिषदेची स्थापना झाल्यानंतर ही प्रथमच निवडणूक होत आहे. नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडण्या निवडून येणार आहे. काय कसे बघाल याकडे?
नगराध्यक्ष हा जनतेतून निवडून येणार आहे. आमच्या प्रभागात आम्ही असं ठरवलेलं असून आम्हाला फक्त या प्रभागातून अपक्ष उमेदवार म्हणून सुनील बापणे यांना एकमत देऊन त्यांना प्रचंड
महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर निवडणुकीचं एकंदरीत बघता निवडणूक विधानसभेची आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेची कसं बघाल याच्याकडे?
नाही, महाराष्ट्र विधानसभेचे निवडणूक म्हटलं तर ते एक जनरल इलेक्शन असल्या कारणाने त्या निवडणुकीचं आणि हे लोकल इलेक्शन असल्यामुळे हे संबंधांवर ही निवडणूक असते, तर त्याच्यावर मतदारांचा कौल सुनील बापनाला निवडून देणे जास्त आहे.
नक्कीच. काय सांगाल एकंदरीत, आपण उमेदवार आहात, काय जनतेने अनेक अपेक्षा असतात जनतेच्या, काय सांगाल?
मी गेल्या तीस वर्षापासून समाजकारण राजकारण करतो. तीस वर्षामध्ये मी जे केलेले काम आहे, कुठल्याही पदावर नसताना मी भरपूर कामं केलेलं आहे. वैकुंठ रथ असेल, तुमचं खंडेराव महाराज म मंदिराला दीपमाळीचं नियोजन असेल, यात्रेचं नियोजन असेल, वसंत विहारमध्ये जनतेकडून पैसा गोळा करून अंडरग्राऊंड ड्रेनेज लाईट, रस्ते कॉन्क्रीटचे केलेले, कोणची निधी गव्हर्नमेंटची न घेता मी रस्ते बनविले आहे. त्याच्यानंतर मी एका ठिकाणी एक शौचालय काढून माझ्या स्वतःच्या जागेमध्ये सोळा शौचालय बनवून दिलेले आहे.
स्वतः.
एकंदरीत बघता सर्व पक्षाकडे सर्वांचा कल आहे, तुम्ही अपक्ष उमेदवारी लढवण्याचा निर्णय घेतला.
मला मित्रपरिवाराने जो निर्णय घ्यायला लावला मी तो निर्णय घेऊन अपक्ष उभा राहिलेलो आहे.
संपूर्णतः
पक्षाने पक्षाने मला डावललेलं आहे.
संपूर्णतः महाराष्ट्रासह भारतामध्ये वोट चोरीचा मुद्दा चालू आहे, त्यामध्ये तुम्ही अपक्ष उमेदवारीचं एवढं मोठं धाडस दाखवत आहात.
लोकल याच्यामध्ये काही अडचण येणार नाही असं मला वाटतं.
तुम्हाला विश्वास आहे?
विश्वास आहे.
नक्कीच.
हो.
काय सांगाल, काय नाव तुमचं?
दत्तात्रय भगवंत थिटे.
अ, तुमच्याकडे निवडणूक होत आहे, काय अपेक्षा आहे नुकत्याच नवीन उमेदवारांकडून?
होय, काय नाही, सुनील बापना हे हे न अपक्ष उमेदवार आहे ना, यांना उभं करण्याचे यांना पाठिंबा देत आहे आणि ते निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे.
तुमच्या काय काय समस्या होत्या या परिसरामध्ये?
समस्या भरपूर असतात आणि ते सोडव सोडवण्याचा प्रयत्न करतात
सोडून
प्रयत्न करतात सुनील बापना आहे ना, ते सोडवण्याचा प्रयत्न करतात असं.
काय सांग, काय नाव तुमचं?
माझा नितेश कदम नाव.
काय सांगाल, एकंदरीत निवडणुका आले सुरू झालेले आहे, मतदान देखील आहे दोन तारखेला, एकंदरीत कसं बघायला याच्याकडे तुम्ही?
ओझरच्या निवडणुकीसंदर्भात असं आमचं म्हणणं आहे की स्वच्छ प्रतिमेचा माणूस पाहिजे, कामाचा माणूस पाहिजे. याच्यावरती वोट चोरीचा मुद्दा आहे.
स्वच्छ प्रतिमा म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला?
चांगला माणूस पाहिजे, कामाचा धडाडीचा माणूस पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न घेऊन जाणारा माणूस पाहिजे. त्याच्यात
ओझर मोठं शहर आहे, या ठिकाणी एच एल सारख्या मोठी कंपनी आहे, मोठ्या नॅशनल हायवेला लगत असल्याने व्यापार देखील इतका मोठ्या प्रमाणात होत असतो. व्यापारिक दृष्ट्या असेल, आर्थिक दृष्ट्या असेल, कशी प्रगती पाहिजे आणि काय अपेक्षा व्यक्त कराल?
व्यापाऱ्यांचे ग्रामीण भाग पण याला जोडलेला आहे, व्यापारी वर्ग पण जोडलेला आहे. ग्रामीण भागाचे पण प्रश्न सुटले पाहिजे, व्यापाऱ्यांचे पण प्रश्न सुटले पाहिजे, गावचा विकास झाला पाहिजे. एक चांगला स्वच्छ माणूस आणि चांगले माणसं प्रत्येक वार्डातून निवडून गेले पाहिजे. नगराध्यक्ष पदासाठी पण एक चांगला माणूस गेला पाहिजे, गावचा माणूस गेला पाहिजे, ही गावची अपेक्षा आहे.
गावचा स्थानिक
गावच्या स्थानिक माणसाला जास्त प्राधान्य राहील, गावचा माणूस वरतून गेला पाहिजे नगराध्यक्ष.
एकंदरीत निवडणुका सुरू असताना अनेक संशय घेतले जातात, मग वोट चोरी आहे, तसेच ई व्ही एम आहे, याच्यावर अनेक आक्षेप आलेले आहे. आपण मतदार म्हणून काय सांगाल, काय वाटतं आपल्याला,
पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजे, ज्याच्यात या गोष्टी आल्या नाही पाहिजे. जनता याला परेशान आहे. पारदर्शक निवडणुका झाल्या पाहिजे, स्वच्छ निवडणुका झाल्या पाहिजे, काम चांगलं झालं पाहिजे. त्यानुसार
काय काय समस्या आहे आपल्या ओझर परिसरामध्ये, त्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे असं
ओझर परिसरात अनेक परिसर अनेक आहे, भर भरपूर काम आहे ग्रामीण भागात आहे आणि शहरी भागात पण आहे. आम्हाला ग्रामीण भागाचे पण वार्ड जोडलेले, रस्ते, पाणी या सगळ्या सुविधा झाल्या पाहिजे व्यवस्थित.
काय नाव तुमचं, काय सांगाल, एकंदरीत निवडणूक होऊ घातलेली आहे आणि काय अपेक्षा आहे उमेदवारांकडून आपल्या?
सुबेर शेख.
उमेदवारांकडून एवढीच अपेक्षा आहे, ओझरचा विकास करावा, बाकी काहीच नाही.
विकास म्हणजे नेमकं काय कामं झाले पाहिजे?
विकास म्हणजे जे समस्या जनतेचे ते नगर परिषदमध्ये मांडून ते समस्या सोडवणे पाहिजे.
सोडवलं गेलं पाहिजे.
ओझर नगर परिषदेची होऊ घातलेली पंचवार्षिक निवडणुकीत हा प्रथमच नगर परिषदेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार प्रज्ञा हेमराज जाधव या नगर अध्यक्षपदासाठी उभे आहेत, तर वैशाली विष्णू राजकर नगरसेविका पदासाठी उभे आहेत, तर भारत विष्णू पगार सर हे आमचे मित्र नगरसेवक पदासाठी उभे आहेत. आणि भारत पगार सरांनी आणि त्यांच्या पार्टीने आमच्या बा बारा नंबर वार्डामध्ये मूलभूत सुविधेच्या बाबतीत आम्हाला खरोखर आमचं जे ओपन पेस आहे या ओपन पेसमध्ये त्यांनी एक सभामंडप दिला आणि तिथल्या लोकांची खूप मोठी गैरसोय होती आणि ती सुद्धा त्यांनी पूर्ण केली. भुयारी गटारां गटारी टाकून जी पाण्याची व्यवस्था केली वाहून जाण्यासाठी ती खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आम्ही बारा नंबर वार्डातील जेवढे नागरिक आहेत रस्त्याची कामं केलेली आहेत त्यांनी. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी केलेल्या विकास कामाबरोबरच आता त्यांनी नवीन एक उद्यानंसुद्धा तयार करण्याचं काम आश्वासन दिलेलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना तुम्ही कसे बघता? एकंदरीत राज्यात महा देशात चाललेलं वातावरण बघता काय सांगाल एकंदरीत? तुम्ही महायुतीच्याच उमे महायुतीच्याच पक्षाकडून उमेदवारी करत आहात.
देशात विकास कामं करणारे जे आहेत त्या विकास पुरुषांच्या मागे आम्ही आहोत. आणि खरोखर देशात काय चालू असेल, परंतु आपल्या नगरामध्ये ज्या सुविधा नाही आहेत त्या सुविधा पूर्ण करणारे जे उमेदवार आहेत त्यांच्या
सध्याची परिस्थिती बघता शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्यांची शेतकऱ्यांवर एवढं अवकाळी संकट आलेलं आहे. तुम्ही म्हणता विकास कामं करता सत्ताधारी पक्ष एवढा आवाज यांनी सांगत आहे, नेमका काय वाटतं तुम्हाला आता निवडणुकांचं हे वातावरण बघता?
आता निसर्ग ज्याला अस्मानी सुलतानी संकट म्हणतात तसं संकट शेतकऱ्यांवर आलं होतं आणि शेतकऱ्यांच्या संकटात जी काही त्याला मदत करायला पाहिजे होती ती ते पूर्णतः झालेली नाही आहे, परंतु ती होईल असं मला वाटतं आणि हे पूर्ण करतील असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट, शहराच्या विकासासाठी यांनी चांगलं काम करावं एवढीच आमची अपेक्षा राहील आणि आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे. बारा नंबर वार्डामध्ये या तिघं उमेदवार भरघोस मतांनी निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
नक्कीच आपण बघू, आपण निवडणूक लढता आहात या प्रभागामधून, नगर परिषदेची आपल्या स्थापना झाल्यानंतर प्रथमच ही निवडणूक होती, कसे बघायला याच्याकडे?
आता याच्याकडे असं या दृष्टीने बघता येईल का येऊ येऊ घातलेली निवडणूक याआधी या ठिकाणी ग्रामपंचायत होती. एक चार वर्षापूर्वी, चार पाच वर्षापूर्वी त्या ठिकाणी नगरपरिषद स्थापन झाली. त्यानंतर प्रशासक निर्माण झालं आणि त्यातून या ठिकाणी त्या काळामध्ये जर बघितलं तर ह्या ओझर गावची अतिशय दुरावस्था होती. रस्ते नव्हते, पाण्याचा प्रश्न होता, ड्रेनेजचा प्रश्न होता, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच सुविधा नसल्यामुळे लोक त्रस्त झाले होते. आणि अशा काळामध्ये एखाद्या गोष्टीसाठी दाद कोणाकडे मागावी असा प्रश्न उभा राहिला होता. परंतु दोन पंचवार्षिक म्हणजे मागची पंचवार्षिकला दिलीप काका बनकर म्हणजे निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून ज्यावेळेस ते निवडून आले आणि ओझरकडे त्यांचं लक्ष गेलं आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हा जो काही आज ओझरचा बदल घडत आहे किंवा विकास झालेला आहे तो विकास त्या ठिकाणी दिलीप काकांच्या माध्यमातून झालेला आहे. याच्या आधी कधी एवढा विकास झालेला नव्हता किंवा एवढा निधी आलेला.
ओझरमध्ये आपण ओझरमध्ये आपण आपल्या पक्षाच्या वतीने किती उमेदवार लढवत आहात?
सत्तावीस उमेदवार आहे आमचे आणि नगराध्यक्षासाठी एक उमेदवार, असे पूर्णपणे पॅनल आमचं पूर्ण झालेलं आहे.
सामान्य नागरिकांच्या अनेक समस्या आहेत. सध्या तर बघताना महागाईने होरपळून निघत आहे नागरिक, यासाठी काय करणार आहात तुम्ही? तुमचं शहर हे औद्योगिक वसाहत असेल, औद्योगिकला चालना देणार आहे.
या ठिकाणी लोकांची अनेक समस्या आहेत, वर्षानुवर्ष समस्या वाढत चाललेली आहे, महागाई वाढत चाललेली आहे, त्यातून जनता अतिशय त्रस्त झालेली आहे. तरी पण या ठिकाणी लोकांना एक आश्वासित करू इच्छितो की ओझर गावचे काही नळपट्टी असेल किंवा त्या ठिकाणी घरपट्टी असेल, यामध्ये जास्त जर तफावत असेल ती तफावत दूर करण्याचं काम आमच्या माध्यमातून केलं जाईल. आणि जे जनतेला ज्या गोष्टी ज्या मूलभूत गरजा आवश्यक आहे त्या पूर्ण करण्याचं दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज बघा, याच्या आधी लोकांना म्हणजे तीन तीन चार चार दिवस पाणी मिळत नव्हतं. आता या ठिकाणी पाण्याचा अतिशय ज्वलंत प्रश्न आहे ओझर गावासाठी आणि काकांनी त्या ठिकाणी त्याकडे लक्ष देऊन एकशे सतरा कोटीची योजना या ठिकाणी आणलेली आहे. अंतिम टप्प्यात असल्यामुळे ती लवकरच कार्यरत होईल आणि लोकांची ही समस्या सुटेल आणि त्याचबरोबर लोकांना त्या ठिकाणी विकासाचा मार्ग दिसत असल्यामुळे आम्हाला सुद्धा या वॉर्डमधून मोठे
दिलीप काका बनकर हे आमदार आहे, सत्ताधारी पक्षात आहे, आमदार म्हणून ते महायुतीकडून काम करतच आहे, परंतु तुम्ही जनतेला काय देणार?
मूलभूत सुविधांमध्ये
मूलभूत सुविधांमध्ये सर्वात महत्त्वाचं बरेचसे आम्ही रस्त्याची कामं पूर्ण केलेली आहे. जे काही ड्रेनेज आहे ते सुद्धा पूर्ण केले आहे. सभा मंडप, शिवार रस्ते सुद्धा नव्हते. बराच बागायती भाग होता त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ब दहा ते वीस वर्षापासून अतिशय तो बा जो काही बॅकलॉग राहिलेला होता तो भरण्याचं काम आमदार दिलीप काका झाल्यानंतर या ठिकाणी पूर्ण केलेलं आहे. त्यामुळे ओझर गावामध्ये सुद्धा आता हो झालेली निवडणुकीमध्ये दिलीप काका यांना या ठिकाणी बारा ते तेरा हजार मतदानाने या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. याच्या आधी कधी एवढं
जुनं गाव जुनं गाव असेल, तसेच मळा पस्ती वस्ती वस्ती आहे, परिसर आहे, या ठिकाणी अनेक समस्या अद्यापर्यंत पाणी पोहोचलेलं नाही. तसेच स्वच्छतेचे अनेक हे आहे, तुटवडा जाणवत आहे अनेक ठिकाणी. या समस्या मूलभूत आहे, यावरती काय विशेष उपाययोजना करणार तुम्ही?
बघा, ह्या ओझर गावात मी इथं म्हणजे माझा जन्मच ओझर गावात झालेला आहे. या ठिकाणच्या समस्या मला पूर्णपणे माहीत आहे आणि त्याचबरोबर सामाजिक कार्याबरोबर फक्त आम्ही राजकारण करत नाही, राजकारणातून समाजकारण करतो, पण समाजकारणातून राजकारण कधी करत नाही. त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. लोक आम्हाला कधी फोन करतात, कुठे एक प्रश्न असले तर आमचे त्या ठिकाणी जे आहे राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते आहेत ते धावून जातात आणि वेळोवेळी त्यांना मदत करत असतात. त्यामुळे या ठिकाणी ओझरमध्ये राष्ट्रवादी पक्षाची चांगली परिस्थिती या निवडणुकीमध्ये आहे आणि जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील एवढी आम्हाला त्याची खात्री आहे.
जो संघटनात्मक जिल्हा आहे नाशिक उत्तर, त्याचा मी जिल्हाध्यक्ष आहे. आमच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण सहा नगर परिषदांच्या निवडणुका आता सुरू आहेत. ओझर आहे, पिंपळगाव, नांदगाव, मनमाड, चांदवड आणि येवला या साही ठिकाणी भारतीय जनता पक्षांचे उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत आणि जनतेचा एक केंद्रामध्ये स्वतः नरेंद्रभाई मोदीजी असतील, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, तसेच आमचे आपले संकटमोचक मंत्री माननीय गिरीश भाऊ आहेत आणि आमचे आमदार डॉक्टर राहुल दादा आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका आम्ही लढतो आहे.
भाऊ, सहा नगरपालिकेमध्ये महायुती म्हणून मला असं वाटतं की ती जे तीन मित्र पक्ष आहेत त्यात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे मला वाटतं युती झालेली आहे. नेमकं काय घडलं?
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजे ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. त्यामुळे तिथलं युनिट काय, त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्या अनुषंगानेच हा विषय झालेला आहे. राज्य शासनाच्या आमचे सर्वेसर्वा आदरणीय देवेंद्रजींनी सूचना दिलेल्या होत्या की महायुतीमध्ये आपल्याला सामोरे जायचं आहे, परंतु ज्या ठिकाणी इच्छुक संख्या जास्त होती त्या ठिकाणी काही वेगळे विषय झाले.
पिंपळगाव असेल, चांदवड असेल, नांदगाव मनमाड असेल या ठिकाणी आम्ही शिवसेनेबरोबर युती केलेली आहे. पिंपळगाव आणि चांदवड येथे भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष उमेदवार आहे आणि नांदगाव व मनमाड येथे शिवसेना पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. येवल्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी युती करून त्या ठिकाणी जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे ते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं आहे. ओझरमध्ये आम्ही स्वबळावर जात आहोत आणि ओझरमध्ये जे नगर अध्यक्षाचे उमेदवार आहेत ते भारतीय जनता पक्षाचे आहेत.
भाऊ, नेमकी मला असं वाटतं की सहा नगरपालिकेमध्ये काय वाटतं, म्हणजे निकाल काय लागेल किंवा तुम्हाला काय अपेक्षा आहे?
एक पॉझिटिव्ह वेव लोकांमध्ये आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे केंद्र सरकार आणि राज्य सरकार याचं जे काही काम आहे त्याच्यावर सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी जनता खुश आहेत आणि तसाच काहीसा एक भावना, एक वाईब त्या ठिकाणी जनतेतनं येत आहे आणि माझ्या मनात कुठलीही शंका नाही की येत्या तीन डिसेंबरला ह्या नाशिक उत्तरमध्ये भारतीय जनता पक्ष हा क्रमांक एकचा पक्ष म्हणून नक्कीच उभारीला येईल.
एकूण सहा नगरपालिकेमध्ये जर बघितलं तर मला असं वाटतं महायुती जरी मित्रपक्ष आहे, कुठे कुठेतरी युती आहे, पण महाविकास आघाडी जशी लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये दिसली ती या पूर्ण सहा नगरपालिकेमध्ये कुठे दिसत नाही. नेमकं काय कारण असं?
निश्चित महा महाविकास आघाडीबद्दल बोलणं मी योग्य नाही, परंतु मला जो काही जनतेतनं मेसेज सेन्स येतोय तो मला इतकाच वाटतोय की लोकांचा विश्वास आता ह्या महायुती सरकारवर आहे आणि अर्थात त्याच्यामध्ये मोठा भाऊ या नात्याने भारतीय जनता पक्षावर लोकांचा जास्त.
नागरिक म्हणून अ, ओझरची नुकतीच निवडणूक लागलेली आहे, अनेक समस्या आहे, काय काय समस्या आहे नागरिक म्हणून तुम्ही काय सांगाल?
या ओझरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ओझरमध्ये इतक्या काही समस्या आहे का, म्हणजे त्या पूर्वी कसं होतं, लोकसंख्या कमी होती, पूर्वी गावं होती, आता नगरं झाली आणि नगरांमध्ये ज्या समस्या आहे, मग विजेचा असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि बरेच असं आहे का पूर्वी ओझर एकदम छोटंसं होतं आणि गावाच्या दृष्टीनं जो विकास व्हायला पाहिजे तो आत्तापर्यंत झालेला नाही आणि तो विकास करण्यासाठी जे काही उमेदवार असतील त्यांनी प्रयत्न केले पाहिजे. ओझरची बाजारचा प्रश्न आहे, बाजार आज सायखेडा रोडवर जर आपण बघितलं, खंडराव मंदिरापाशी जर बघितलं तर मंगळवारी एवढी ट्रॉफिक जाम होती का तिथं पायी चालणं सुद्धा मुश्किल आहे. याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. नागरिक म्हणून माझी ही समस्या आहे, मी मांडतोय. आणि ओझरमध्ये आता जी जुनी पाण्याची टाकी झालेली आहे, शासन म्हणतंय, सरकार म्हणतंय का बा आम्ही पाण्याची एवढी एवढी कोट्यवधी रुपयाची योजना आणली आहे, परंतु आज ओझरला दिसाआड पाणी, तीन दिवसाआड पाणी येतंय.
तर ते पाणी रोज मिळालं पाहिजे आणि शासनाने प्राधिकरणाने जो दरडोई पाणी हक्क दिलेला आहे तो आजपर्यंत आम्हाला मिळत नाही, तो मिळाला पाहिजे.
एकंदरीत बाणगंगेची परिस्थिती बघता पूर्णतः गटारमय झालेली आहे, काय सांगाल?
बाणगंगेची परिस्थिती बिकट झालेली आहे, कारण बाणगंगेमध्ये आता ओझरचं जे काही हे जे पाणी आहे, ड्रेनेजचं जे पाणी आहे ते ओझरमध्ये बाणगंगेमध्ये सोडलेलं आहे आणि बाणगंगेचं ते पाणी त्याची विल्हेवाट लावण्यासाठी एक जलशुद्धीकरण योजना राबवली तर चांगलं होईल आणि ते पाणी बाहेर कुठेतरी शुद्ध करून शेतीला उपयोगात येईल अशा योजना या नगर परिषदेने राबवल्या पाहिजे.
नगर परिषदेच्या परिसरामध्ये गावात अनेक समस्या आहेत, रस्त्याचे असेल, रस्त्यांमध्ये खड्डे झालेले आहेत, तसेच पुलाची परिस्थिती आहे जुन्या पुलांची, त्याच्यानंतर काय वाटतं?
काय ओझरला आता हवे हवेच्या दृष्टीनं जे उड्डाण पूल झालेले आहे आणि ओझरमधून ज्या लोकांना बाहेर पडायचं आहे तर बाहेर पडण्यासाठी मारुती मंदिर, मारुती वेसपशी एक चांगला मोठा पूल होणं गरजेचं आहे. या समस्या आहे का जा जा जाण्या येण्यासाठी ओझरमधून बाहेर पडण्यासाठी तेवढा एकमेव रस्ता आहे आणि तो रस्ता आणि त्या नदीवर पूल, मोठा पूल होणे गरजेचं आहे.
गाव आहे. मी महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये दोन वेळा विधानसभा सदस्य म्हणून काम केलंय आणि उद्धवजी मुख्यमंत्री असताना आणि तत्कालीन अर्बन डेव्हलपमेंटचे मिनिस्टर म्हणजे नगरविकास मंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कालखंडामध्ये या गावाचा विस्तार पाहता, या गावाची व्याप्ती पाहता, लोकसंख्या पाहता इथे नगर परिषद व्हावी ही माझी प्रामाणिक इच्छा होती आणि ती मी पूर्ण करून आज निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत.
भाऊ, ही पहिलीच निवडणूक आहे आणि मला असं वाटतं की नगराध्यक्षपद <laughs> राखीव झालेलं आहे.
नाही, आता आरक्षणाच्या बाबत जर तुम्ही म्हणाल तर ज्या पद्धतीनं लोकसंख्या असते ते आरक्षणाचे मसुदे असतात आणि त्या पद्धतीने आमच्याकडचे आरक्षण हे अनुसूचित जातीच्या महिलेला आहे.
तर भाऊ, याच्यामध्ये नेमकं आता ज्या निवडणुकीत आहे नेमके काय मुद्दे आहेत तुमचे आणि कसे आहे?
बघा, आता निवडणुकीमध्ये मुद्दे अनेक आहे. आपण पाहतो की सौ चौफेर एक वारू उधळताना आपल्याला दिसतोय, परंतु प्रत्यक्षात जमिनीवर काही दिसत नाही. हे गाव, ह्या गावाचा विस्तार सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे इतका व्याप्तीचा झाल्यामुळे याला याला एक स्वरूप असावं. अर्बन डेव्हलपमेंट पर्यायानं खूप जास्तीचे फंड्स मिळतात. बऱ्याच लोकांनी एक मिस प्लिडिंग त्याच्यामध्ये असू शकतं, पण मी माझ्या नागरिकांना सांगू इच्छितो की जेव्हा हे नगरविकास विभागामध्ये हे वर्गीकरण झालं तेव्हा स्वाभाविक आहे की ग्राम ग्रामविकासाच्या पेक्षा नगरविकासाची मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद असते आणि त्या पद्धतीनं हे चालू आहेत.
हो, एकूणच जिल्ह्यामधली शिवसेना अ, वेगवेगळ्या ठिकाणी लढवते, तर ती कशी काय नेमकी स्थिती?
नाही, आता जिल्ह्यामधलं मला काय चाललंय ते नाही माहिती. मी माझं हे होमटाऊन आहे आणि मी इथे आमच्या शिवसेनेच्या वतीनं इथे मशाल चिन्हावरती सत्तावीस नगरसेवक तेरा प्रभागामध्ये आणि अठ्ठावीसावे नगराध्यक्ष हे आमच्या मशाल चिन्हावरती उभे आहेत आणि आम्ही लढतो आहोत.
हं. हां. बरं.
निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. अ, अनेक समस्या ह्या सामान्यांच्या आहेत. तसेच शहरामधील पाण्याचा प्रश्न असेल, गटारीचा प्रश्न असेल, अनेक मूलभूत सुविधा ह्या पासून वंचित आहे सामान्य. तसेच प्रशासन काळात देखील अनेक समस्या भेडसावल्या. आता तुम्ही निवडणूक अ, लढवत आहात, निवडून आल्यानंतर काय नेमकं काय समस्या सोडवाल आणि काय वाटतं तुम्हाला एकंदरीत?
इथं पाण्याची फार मोठी समस्या आहे. दोन दोन दिवस आड पाणी येतं, कधी तीन दिवसांनी पाणी येतं, कधी अं, पाण्याचा प्रॉब्लेम भरपूर मोठा आहे. आणि सगळ्यात मोठा ओझरचा एक कचऱ्याचा फार मोठा विषय आहे. इथं <clears throat> कचऱ्याचं कचऱ्यासाठी काहीतरी नियोजन करण्याचं आमचं पुढचं प्लॅनिंग आहे आणि त्याचं विल्हेवाट लावण्यासाठी आम्ही
पाण्याच्या बाबत सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे की कोटी रुपये रुपयाची योजना आणून पाण्याचा प्रश्न हा मार्गी लावलेला आहे. काय सांगा?
आता तसं तर काही दिसत नाही आहे. लोकसंख्या वाढीनुसार काही नियोजन केलेलं नाही तसं. ठीक आहे, आता जे <clears throat> म्हणत असेल सत्ताधारी किंवा कोणी म्हणत असेल, पण आज असं डोळ्यासमोर काही दिसत नाही आहे.
डोळ्यासमोर दिसत नाही. पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न हा अ, ऐरणीवर आहे.
लोकांच्या कंप्लेंट येताच आज रोज.
या ठिकाणी अस्वच्छता खूप आहे ओझर शहराला बा- चारही बाजूने. औद्योगिक वसाहत असताना देखील जर अशी परिस्थिती भेडसावते तर याच्यावरती काय उपाययोजना करण्यात येईल?
याच्यावरती आज असं एक बाणगंगा नदी ही दिसतच नाही आहे. आज पूर्ण कचऱ्याखाली दाबली गेलेली आहे. तर याच्यासाठी सगळ्यात पहिले आम्ही अ, कचराचं विल्हेवाट कशी लावायची याच्याकडे आम्ही पहिले लक्ष देणार आहे. आणि ओझरचं सगळ्यात मोठं ड्रॉबॅक तोच आहे की जे आज कचऱ्याचं,
बाणगंगा नदीमध्ये पूर्णतः गटारीचं पाणी सोडलं जातं, त्याचं काय उपाययोजना करावी?
त्याच्यासाठी जलशुद्धीकरण योजना राबवू आपण.
नक्कीच आपण बघू शकता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक उमेदवार आहेत, उमेदवार उभे राहिलेले आहेत, अपक्ष असेल, पक्षांकडून असेल. नागरिकांची एकच मागणी आहे की स्वच्छ प्रतिमेचे उमेदवार निवडून आले पाहिजे, नागरिकांच्या समस्या सुटल्या पाहिजे. अनेक नागरिकांच्या अनेक समस्या आहे, ग्रामीण भागातील देखील आहे, शहरातील देखील आहे. स्थानिक उमेदवारांना प्राधान्य तितकंच असेल असे देखील सामान्यांकडून प्रतिक्रिया व्यक्त करण्यात येत आहे. अमोल जाधव, NavaRashtra, नाशिक.